लाडका भाऊ योजनेतील युवा कार्य प्रशिक्षणार्थींना सरसकट नोकऱ्यांमध्ये समाविष्ट करा. श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनाचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने प्रत्येक विभागामध्ये लाडका भाऊ योजना अंतर्गत युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांच्या नियुक्त्या केल्या होत्या. त्यांना मानधनी सुरू करण्यात आले होते. पण निवडणुका संपल्यानंतर मात्र त्यांच्याकडे उपेक्षेच्या दृष्टीने पाहिले जात आहे. सुरुवातीचे 6 महिने मानधन मिळाले, त्यानंतर 5 महिन्यांची मुदतवाढ देखील देण्यात आली. मात्र या मुदतवाढीमध्ये काही जणांना पगार देखील मिळाली नाही. युवा कार्य प्रशिक्षणार्थींना सरसकट नोकरीमध्ये सामावून घ्यावे, तसेच त्यांना वेळेवर मानधन द्यावे, अन्यथा येणाऱ्या काळात मोठे आंदोलन उभारणार असल्याचा इशारा श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री यांना निवेदनाद्वारे आज बुधवार 18 जून रोजी संध्याकाळी 5:15 वाजता देण्यात आला आहे.
मागणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी 12 तारखेला जे GR निघाला होता, त्यामध्ये लाडका भाऊ योजना जी महाराष्ट्रामध्ये आली होती, त्या अनुषंगाने तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी लाडका भाऊ योजना काढली. त्यामध्ये 6 महिने सरसकट जॉईनिंग दिलं आणि 6 महिन्यानंतर पुन्हा काम देतो हेही सांगितलं होतं निवडणुकीच्या पूर्वी. त्यानंतर त्यावरती आम्ही आंदोलन केले, अनेक वेगवेगळ्या पद्धतीने सरकारला जाब विचारायचा प्रयत्न केला आणि त्याच अनुषंगाने दिनांक 7 मार्च 2025 रोजी माननीय मुख्यमंत्री, आताचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी चांगल्या पद्धतीने 5 महिने सरसकट, माझा मुद्दा आहे का, सरसकट जॉईनिंग करा आणि अशा पद्धतीची भूमिका दिली, परत मी मिळणार पण नाही हेही सांगितलं. पण आज परभणी या ठिकाणी माननीय कलेक्टर साहेबांची भेट झाली, तब्बल एक 5-10 मिनिट चर्चा झाली. त्याच्यामध्ये नवीन काही निष्कर्ष तयार केले आहेत. जे रिलेटिव्ह आहेत त्यांना त्या ठिकाणी घेतलं जाणार नाही. हे आस्थापनामध्ये तुम्ही जावा किंवा पंचायत समितीमध्ये जावा किंवा जिल्हा परिषदेमध्ये जावा, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून जावा. कलेक्टर साहेब हे आमचे मायबाप आहेत, त्यांच्यावर जबाबदारी आहे. आम्ही ह्या जिल्ह्यातल्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये जाऊन तिथं तिथं त्या माणसाची जबाबदारी दिलेली आहे. माझी विनंती आहे सरकारला, एकच विनंती आहे, ज्या पद्धतीने मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले, कुठलीही शिल्ता नाही, कुठलीही अट नाही, कुठलाही नियम नाही, जसं सांगितले त्याच पद्धतीने सरसकट जॉईनिंग झालं पाहिजे. त्यामध्ये नातेवाईक असतील, हे असतील, ते असतील, नवीन निष्कर्ष असतील, हे काही नाही. आम्ही लाडकी बहीण म्हणून काम करत नाही, तर लाडका भाऊ म्हणून काम करून, कष्ट करून हे मुलं पगार मिळवतात. माझी विनंती आहे, असा पगार किती देणार आहे तुम्ही? 6,000, 8,000 आणि 10,000. तरी देखील तुमची जर अशी परिस्थिती असेल तर आम्ही ह्या ठिकाणी 28 तारखेला अमरण उपोषण सरकारने आम्हाला फसवलेलं आहे आणि त्याच्या विरोधामध्ये राज्य लेवलचं उपोषण ह्याच ठिकाणी आणि परभणीमध्ये करणार आहे.